नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर उद्या सुंदर असं भव्य दिव्य असं हिंद केसरीचं नामांकित मैदान वडकी येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानासाठी बरेच टॉपचे नामांकित नंदी देखील उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा उतरा उद्या मित्रांनो आपल्याला वडकीच्या हिंदकेसरीच्या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि बकासूर मैदानात असला की सर्व प्रेक्षकांना आतुरता लागते ते म्हणजेच बकासूरचा पायरा कोण. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की बकासूरचा पायरा कोण असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्या भव्य दिव्य असं नामांकित व हिंदकेसरी मैदान म्हणून हे मैदान ओळखलं जातं आणि अतिशय सुंदर असं मानाचं मैदान आहे. आणि मानाचं मैदान असले की बकासूर अतिशय सुंदर अशा नियोजनातच आपल्याला पळताना दिसत असतो. आणि जेवढं नामांकित मैदान तेवढा बकासूर जीव लाव जीव तोडून पळत असतो आणि त्या मैदानात एक नंबर करण्याची धमक ठेवत असतो. तर मित्रांनो, उद्या या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूरचा पैरा हा घोटकरांचा सर्जा किंवा रुस्तम हिंदकेसरी थार थार गाडीचा मानकरी सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या या दोन्ही नंदींपैकी एका नंदीसोबत शंभर टक्के मित्रांनो असणार आहे. तर या दोन्ही नंदीपैकी कोणत्याही नंदीसोबत जर बकासूर पळाला तर उद्या शंभर टक्के एक नंबर व करणार व दहा वेळा हिंदकेसरी किताबाचा मान पटकावणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्या बकासूरचा ओरिजिनल पैरा कोण असेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू आपण नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.